यंदाच्या प्रजासत्ताक दिन चित्ररथ संचलनात महाराष्ट्राचा चित्ररथ भारतीय लोकशाहीचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर साकारण्यात आला आहे. 350व्या शिवराज्याभिषेकाच्या पार्श्वभूमीवर यंदा ही संकल्पना ठेवण्यात आली आहे. हा चित्ररथ कर्तव्यपथावरील संचलनात सामील करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात असल्याची माहिती सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. तसंच मुंबईतल्या शिवाजी पार्क इथे प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या संचलनातही सांस्कृतिक विभागाच्या वतीने शिवराज्याभिषेकावर आधारित चित्ररथ सादर केला जाणार आहे. या चित्ररथावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बालपणापासून ते स्वराज्य निर्मितीपर्यंतचे प्रसंग दर्शवण्यात आले आहेत. त्याची बांधणी नवी दिल्लीतल्या राष्ट्रीय रंगशाला दिल्ली केंट परिसरात शुभ अँड नागपूर या संस्थेमार्फत सुरू आहे. तसंच भैरी भवानी परफॉर्मिंग आर्ट या कला पथकातील 16 कलाकार या रथासोबत प्रदर्शनाचं सादरीकरण करणार आहेत.